नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपला व्हिडिओ सकाळची सर्व संपूर्ण कामं आटपून घेतली, मार्केटला निघताना आपण व्हिडिओ चालू केला बरं मित्रांनो. आता आपण चला कृषी उत्पन्न बाजार समिती अंदर येते आपलं कांद्याचा ट्रॅक्टर घेऊन आपण. आणि काल आपण भरून ठेवला होता ट्रॅक्टर, आपण काल काल ब्लॉग शूट केला नाही, तर आज आपण चाललो मार्केटला. आपला आयुष दादा पाठीमागं आला होता, तो बघतो व्हिडिओ बघतोय तो. तर आपण आता कुठे जागा धरली आपल्या गावात, म्हणजे आपलं काकू जे आहे त्यांना महिन्याचा कार्यक्रम पण आहे, तो परत आपल्या घरी पण आला पाहिजे, या हिशोबाने आपण चाललो लवकर. तर शुभम पुढे गेला होता, त्यांनी जागा धरून ठेवली आपल्याला, तर आपण लवकर पोहोचलो तिथपर्यंत. लिलाव झाला काय काय भाव होता दाखवतो तुम्हाला मी. आपण पहिले तर आपण अंदाज दाखवण्याचा प्रयत्न करू, कारण का आज घरी पण कोणी नाही, प्रियंका एकटीच आहे घरी, आणि घरची पाणी पण काढायचं कामं पण बाकी घरची खूप जास्त, तर घरी येऊन लवकर कामं पण आटपायचे आपल्याला. तर त्या हिशोबाने आपण लवकर मार्केटला जाऊ आणि निलाव झाला की घराकडे लवकर येण्याचा प्रयत्न करू. चला दाखवतो कसं निलाव होतो, काय पद्धत आहे, कशी होते, काय नाही, काय भाव जातात ते तो व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला जाऊया मग अंदरसूल मार्केटला. मित्रांनो, मार्केटमध्ये पोहोचलो आपण, जागा भेटली आपण दुसऱ्या हरीला, शुभम दुसऱ्या हरीला टाकलं होती, तो दोन तास तास चालू, मग आपण निलाव होऊन काय भाव होता दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, फाळके पाडून ठेवलंय, पाच दहा मिनिटात निलाव येईल. आज मार्केट खूप डाऊन आहे वरचं, अकराशे बाराशे पर्यंत हायस्ट भाग येत आहे, त्याच्या वरती नाही. तो काय भाव होतो सांगतो तुम्हाला. मित्रांनो, निलाव झाला अकराशे आठ रुपये गेला होता. ट्रॉली भरून घेऊ आणि खाली करायला जाऊ. चला तर आता कांदे घेऊन आता आपण निघालो खाली करायला. आपलं एक पाठी मागं चंदू मामाचा ट्रॅक्टर आहे, तर यो खाली करू आणि जाऊ आपण घराकडे. वरला तर कांदे नाही खाली झाले इकडे. आता एमटीचा काटा करू, पावती वगैरे बनवून घेऊ एकदा, आणि पावती शुभम कडे देऊ, आपण घरी जाऊ. आता वाजलेत सव्वा अकरा, बारा सव्वा बारापर्यंत आपण घरी गेलो पाहिजे. त्या हिशोबाने पटकन नाव आणि घराकडे जाऊ. चला, सारा काम आटपलं इथलं आपलं. आपण ना तेल टाकू ट्रॅक्टरला आणि घराकडे जाऊ. ट्रॅक्टर आपल्या रोडवर लावला होता, मग आपण घराकडे जाऊ. चला तर आता आपण आहे ना ट्रॅक्टरला डिझेल टाकून घेऊ एकदा, त्यानंतर आहे ना मग घराकडे जायचा प्रयत्न करू. रोडला हायवे लागलो आपण इकडे, इथून पटकन पंपावर जाऊ, डिझेल टाकू, मग घराकडे निघू आपण.
मित्रांनो, आता पंपावरती आलो आपण. पहिले ट्रॅक्टरला तेल टाकू, ट्रॅक्टरचा पोट भरून घेऊ एकदा आणि मग आपण घराकडे जाऊया. मित्रांनो, घरी आलो आपण आता. ट्रॅक्टर लावून जर चिंची खाली हातपाय धुतले, फ्रेश झालं. कारण प्रियंका ते ना स्वप्न मोदनाच्या घरी तिकडं आज अक्काचा महिना होता, तिकडे गेले सारा मंडळ, तर आपण पण तिकडे जाऊ आता. हातपाय वगैरे धुतले तर आपण तिकडे महिन्याला जेवण करून एकदा, मग बाकीचं काम बघू आपण आल्यानंतर. चला, ऊन खूप तापले. आता एक मोटर आपण ना इकडे जे कांदे डोंगळे ना याच्यावर चालू करून देऊ, जेणेकरून संध्याकाळपर्यंत हे चांगल्यापैकी ओले होऊन जातील. आणि संध्याकाळी मग आपण औषध फवारणी करून इकडे बरं का. सोलर चालू करून दिले, बघू आता किती ओलं होतं रान, त्याच्यावरती डिपेंड करतं ते. मोटर चालू होऊन दिलं आता. चला, मग अशी आपण नाही का आता ट्रिप चालू करून दिलं, चांगलं ओलं होतं आहे. शिव आला तिकडं स्वप्न मोर्चे, आपण तिकडे जेवायला गेलो, जेवण वगैरे करून आलो तिकडं. आता एक निवांत झोप मारू आता आणि मग चार वाजता उठल्यानंतर बाकीची कामं आपण बघूया आता. चला शिव, झोपायचं ना? हां, चला बा, चला ना,
नाही ग पाहुणे.
चला हो पाहुणे,
नाही ग.
अहो पाहुणे चला हो.
नाही.
का बरं नाही
जेवायचं होतं.
जेवायचं का? चला मग जेवायला जाऊ. मित्रांनो, चार वाजले बरं का, झोप झाली, झोपून उठलो आता. आपण ड्रीप चालू करून दिलं होतं कांद्यावरती, जाऊन बघू किती ओलं झालं ते. गायींची पण झोप झाली बरं का, गाई पण उठल्या आता. त्यांना वैरण टाकून देऊ. अगर ड्रीपचं बघू पाणी किती ओलं झालं की चेक करू एकदा, त्यानंतर मग गायींना वैरणीची व्यवस्था करू आपण बरं का. रान भिजते अजून बरं का, ऊन कमी थोडंसं, त्याच्यामुळे नाही का पाईप थोडंसं नरमच आहे, जास्त काय प्रेशर एवढं घेत नाही पाईप, त्याच्यामुळे पाणी कडं फ्लो चालत नाही पुढं. तर आज उद्या दोन दिवस चालून ते पाणी पूर्णपणे, दोन दिवसात चांगलं रान ओलं होऊन जाईल बरं का. ठीक आहे, चला घरी जाऊ, हात हातपाय वगैरे धुऊ आणि थंड करा सरबत पिऊ आपण एकदा. थंड थंड लिंबू सरबत. तुला उठायचं का? दूध प्यायचं? आईस्क्रीम खायची का? नाही खायची, नको. चला सरबत पिऊ, मग गायींची आता वैरणची व्यवस्था करू. मित्रांनो, पाच वाजले, आता गायींना वरती बांधून देऊ बघ इकडे साईडला, त्यांना वैरण खायला टाकून देऊ. आणि आपल्याला नाही का औषध फवारणी करायची, जोड होईल तेवढं औषध फवारणी पण करून घेऊ आपण कांद्याला बरं का. आता पहिले गायींना पाणी बांधून वरती बांधायचे काम करून घेऊ एकदा. पंप आणि औषध आणून ठेवले इकडे, सूर्य मावळतील चालला बरं का. वेळ वाया नाही घालता औषध फवारणी करून घेऊ. आणि औषध फवारणी होईपर्यंत मोबाईल आपण ना साईडला ठेवू मित्रांनो बरं का. कारण मागच्या वेळेस काय झालं की आपण मोबाईल कसे घालून ठेवला, पंप ते खालचं दांडी गुंतले आपल्या कनेक्टरला. आपला एक नवा माईक बोयाचा, तो पंचवीसशे रुपयाचा माईक होता, तो माईक खराब होऊन गेला. त्यामुळे आपण दुसरा माईक ऑर्डर केला तर तो वापरतो आपण. तो माईक खराब नाही होता ह्या हिशोबाने नाही का माईक मोबाईल साईडला ठेवून देऊ आणि औषध फवारणी करून घेऊ आपण.
गावाकडची ट्रॅफिक असते जे आज आपल्या वावरात आहे, जेवण करते बरं का, कांद्याची पात खाते. इकडे दिवस मावळतील चाललाय. आता आपण शॉर्ट पंप राहिला तो मारून घेऊ आपल्या एवढा. चला मित्रांनो, संपूर्ण आता औषध फवारणी झाली इकडच्या तुकड्याची. दिवस पण मावळला, अंधार पण पडायला लागलाय. या व्हिडिओला तर थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार सर्वांना.